सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी बाबासाहेबांना मानतो फादर, मी रमाई मातेला मानतो मदर, मी उपस्थितांचा करतो आदर, मी एक कविता करतो सादर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आव्हान. आंबेडकरी विचाराने प्रेरित मी विषमतेच्या विरोधात आहे. हवी आहे एकता समाजाची, देशासाठी ते एक आव्हान आहे, देशासाठी ते एक आव्हान आहे. प्रतिक्रांतीच्या प्रभावात आलाय संपूर्ण देश, तत्वांना तुडवितात पायदळी, धिक्कारतात बाबासाहेबांचा संदेश. जाळू लागले संविधान ते करू लागले मनमानी, जय भीमचा जप करणाऱ्यांनो हातात घेणार का बांगड्या भरुनी? उच्च शिक्षितांच्या पदव्या आता तुम्ही भरून घ्या पोत्यात, आले मनुस्मृतीचे राज्य आणि लोकशाही इथली धोक्यात. पूर वाहतात रक्तांचे इथे निरपराध माणसांचे, जातीवादी प्रवृत्तीला सांगा कसे थांबवायचे. बुद्धाचा विचार आता आपण देशभर धाडू, इथल्या दुष्ट प्रवृत्तीला जमिनीत कायमचेच गाडू. तुमचे घटतट आता डुबवा समुद्राच्या पाण्यात, एकतेशिवाय पर्याय नाही म्हणे कवी यशवंत गाण्यात. आंबेडकरी विचाराने प्रेरित मी विषमतेच्या विरोधात आहे. हवी आहे एकता समाजाची, देशासाठी ते एक आव्हान आहे, देशासाठी ते एक आव्हान आहे. जय भीम.